गोसाई समाजाला न्याय, गोसाई समाजाला न्याय, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, गोसाई समाजाला न्याय, गोसाई समाजाला न्याय, गोसाई समाजाला न्याय. करायचं काय? फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. आमच्या बहिणीला न्याय मिळालाच पाहिजे, आमच्या बहिणीला न्याय मिळालाच पाहिजे, गोसाई समाजाला न्याय मिळालाच पाहिजे, गोसाई समाजाला न्याय मिळालाच पाहिजे.
राजगुरुनगर येथे आमच्याच गोसावी समाजाच्या दोन लहान चिमुरड्यांवरती लैंगिक अत्याचार करून त्यांची हालहाल करून हत्या करण्यात आली होती. त्याच्याबद्दल आमचा निषेध म्हणून की आरोपीला फाशी व्हावी याच्यासाठी हा मोर्चा होता.
काय मागणी या मोर्चात करण्यात आली?
आमची अख्ख्या गोसावी समाजाच्या वतीने एकच मागणी आहे की या नराधमाला फाशी द्या आणि ही केस जी आहे ती फास्ट ट्रॅक मार्फत CID चौकशी करून जे कोणी अजून अपराधी असतील, त्याच्यामध्ये आरोपी असतील, त्या सगळ्यांनाच पोलिसांनी त्या सगळ्यांची चौकशी करावी आणि फास्ट ट्रॅक मार्फत त्या आरोप्यांना, त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी. आणि याच्या पुढे की कुठच्याही समाजामध्ये कोणत्याही माता भगिनी असो, लहान मुली असो, कोणी असो, त्यांच्यावर अशा प्रकारचा न्याय अन्याय झाला नाही पाहिजे.
चिमुकल्यांना न्याय हो.
आणि जरी झाला तरी त्याच्याबद्दल त्वरित किंवा लगेच प्रशासनाने काहीतरी त्वरित नमूद करण्यात यावी की बाबा ह्या अशी अशी शिक्षा आम्ही देऊ या आरोपीला लगेच, एवढीच आमची विनंती आहे. जे अप्पर जिल्हाधिकारी साहेब आहेत ते आमच्या अख्ख्या गोसावी समाजाच्या त्यांचा आमच्या मोर्चाला सपोर्ट आहे. त्यांचं एवढंच म्हणणं आहे की आपली ही जी मागणी आहे ती आम्ही मंत्रालयापर्यंत नेऊ आणि नक्कीच आरोपीला फाशी देऊ, एवढंच आम्हाला अप्पर जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि आमची एकच मागणी आहे, अख्ख्या प्रशासनाला म्हणावं किंवा गोसावी समाजाच्या वतीने किंवा अख्ख्या महाराष्ट्राच्या अख्ख्या जाती जेवढ्या असतील तेवढ्या सगळ्यांच्या वतीने एकच विनंती आहे की याच्यापुढे कोणत्याही चिमुकलीवर किंवा कोणत्याही आई बहिणीवर असा अत्याचार किंवा असा लैंगिक बलात्कार होऊ नये आणि जरी झाला तरी त्वरित प्रशासनाने त्याच्यामार्फत कोणत्या तरी कायदेशीर तरतूद करावी किंवा फाशी द्यावी त्या नराधमाला. अरे फाशी द्या, फाशी द्या, अरे कोण म्हणताय मिळणार नाही? अरे कोण म्हणताय मिळणार नाही? आरोपीला फाशी द्या.